अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी रहा अनंत टी अनंत प्या आनंदी रहा रोटरी क्लब ऑफ कुडाळ सुशिला निगुडकर ट्रस्ट कुडाळ डॉक्टर संजय निगुडकर बॅरिस्टर नाथपे शिक्षण संस्था कुडाळ तसंच सिव्हिल सर्जन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या चोवीस आणि पंचवीस जानेवारीला लहान मुलांच्या विविध शस्त्रक्रियांचं मोफत शिबिर आयोजित करण्यात आलं आहे कुडाळमध्ये माता बाल रुग्णालय इथं हे शिबिर होणार आहे जिल्ह्यामध्ये जन्मजात व्यंग असलेली बालकं यांच्या आजारावरती उपचार म्हणून करण्यात येणाऱ्या शस्त्रक्रिया या शिबिरामध्ये मोफत स्वरूपात करण्यात येणार असून या शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स भूलतज्ञ यांची टीम मुंबईहून येणार आहे यंदाचं हे या उपक्रमाचं सहावं वर्ष आहे अशी माहिती आज रोटरी क्लब ऑफ कुडाळचे अध्यक्ष डॉक्टर संजय केसरे आणि प्रणय तेली यांनी दिली यावेळी रोटरी क्लब ऑफ कुडाळचे सचिव राजीव पवार खजिनदार मकरंद नाईक राजन बोबाटे प्रणय तेली शशिकांत चव्हाण सचिन मदने रुपेश तेली राकेश माडदळकर उमेश गाळवणकर उपस्थित होते नमस्कार मी डॉक्टर संजय केसरे अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ कुडाळ आज या ठिकाणी आपल्याशी दिनांक चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी कुडाळमध्ये होणाऱ्या बालरोग शस्त्रक्रिया शिबिरासंदर्भात माहिती देण्यासाठी इथे उपस्थित आहे आपल्याला माहितीच आहे की रोटरी नेहमी आरोग्याच्या विषयात काम करताना आजार होऊ नये आणि आजार झाल्यानंतर ट्रीटमेंट काय द्यावी याबाबत नेहमीच अग्रेसर असते तर हा कॅम्प त्या अनुषंगाने गेली सहा वर्ष आम्ही कुडाळ येथे घेत आहोत या कॅम्पमध्ये प्रामुख्याने डॉक्टर संजय निगुडकर यांची सुशिला ट्रस्ट तसेच रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि त्यानंतर बॅरिस्टर नाथपे संस्था आणि सिव्हिल सर्जन सिंधुदुर्ग आणि डॉक्टर अमेय देसाई मुंबई या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने गेली सहा वर्ष आम्ही हा कॅम्प या ठिकाणी घेत आहोत यावर्षी दिनांक चोवीस जानेवारी रोजी हा कॅम्प चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी हा कॅम्प माता बाल रुग्णालयामध्ये संपन्न होत आहे आपणाला माहीत आहे की काही बालकांना व्यंग असतं आणि ती व्यंग आपण ऑपरेशनने दुरुस्त करू शकतो किंवा त्याच्यावरती निदान करू शकतो आणि अशा बालकांना ती संजीवनी ठरते त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये अशी सर्जरी त्यांना फार मोठं वरदान देऊन जाते तर हाच उद्देश हा पाठीमागे आहे सुमारे चाळीस बालकं या वेळी आम्ही निवडलेली आहेत आणि ती उद्या आ, माता बाल रुग्णालय कुडाळ इथे ॲडमिट होत आहेत आणि या बालकांवरती सर्जरी करण्यासाठी अतिशय तज्ज्ञ अशी टीम आम्ही मुंबईवरून मागवलेली आहे अर्थात या ही टीम उत्स्फूर्त आहे म्हणजे यांना आम्ही बोलवलं तरीसुद्धा ब ते त्यांची स्वतःची इच्छा आहे की अशा ठिकाणी आम्ही येऊन कॅम्प करावेत यातील प्रमुख नाव म्हणजे डॉक्टर संजय ओक आपल्याला सर्वांना माहीत असेल अतिशय प्रसिद्ध ही व्यक्ती आहे लॅप्रोस्कोपिक सर्जन के एमचे डीन आणि कोविड टास्क फोर्स महाराष्ट्र स्टेट याचे सदस्य अशी ही महनीय व्यक्ती स्वतः सर्जरीसाठी उद्या परवा आपल्या या ठिकाणी कुळामध्ये येत आहे त्यांच्याबरोबर त्यांचे सन्माननीय इतर आ, स्पेशालिस्ट सर्जन्स आणि स्पेशालिस्ट एनएसिटीस तसेच स्पेशालिस्ट असिस्टंट अशी सर्व बारा तेरा लोकांची टीम आपल्या कुळामध्ये दोन दिवस मुक्काम करून ह्या सर्जरी सतत चोवीस आणि पंचवीस रोजी करणार आहेत तर यासाठी आम्ही सर्व परी तयारी केलेली आहे डॉक्टर निगूळकर हॉस्पिटल यांनी सर्जरीची जी जबाबदारी असते म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स असतील किंवा मेडिसिन्स असतील किंवा ती जी सगळी व्यवस्था असते ती त्यांनी केलेली आहे आपल्या जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी या शिबिरासाठी विशेष मेडिसिन्स विशेष सर्जिकल ॲटम्स तसेच विशेष तयारी आपल्या माता बाल रुग्णालयामध्ये केलेली आहे आणि रोटरी क्लब ऑफ कुडाळ याचा नेहमीच सहभाग या शिबिरामध्ये गेली सहा वर्ष आहे तर आम्ही हे सर्व कोऑर्डिनेशन करत आहोत सर्व सर्जन्स सर्व एन एस आणि त्यांची टीम यांची सर्व जबाबदारी आम्ही रोटरी क्लब ऑफ कुडाळ यांनी घेतलेली आहे त्यानंतर उमेश गाळवणकरांचं सुद्धा उत्स्फूर्त याच्यामध्ये योगदान असतं गेली सहा वर्षे तेही या कार्यक्रमामध्ये आहेत खरं तर त्यांनीच सुरुवात या कार्यक्रमाची केली आणि त्याला आम्ही सपोर्ट केला तर गाळवणकरांनी गेली सहा वर्षे ते रुग्णांसाठी आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी मोफत आहार दोन दिवस हे पुरवणार आहेत तसेच हे सर्व कार्यक्रमामध्ये ते तण मनधाराने सहभागी आहेत असा सर्व हा कार्यक्रम आम्ही करत आहोत आमेळजी देसाई डॉक्टर आमिळजी देसाई हे या कार्यक्रमाचे संपूर्ण कोऑर्डिनेटर आहेत ही सर्व टीम जिल्ह्यामध्ये येऊन ऑपरेशन करून ऑपरेशन सक्सेस होऊन ती टीम परत जाईपर्यंतचे जे काही नियोजन आहे ते अमित देसाई सरांचं आहे तर असा फार समाजाच्या जवळीक साधणारा हा कार्यक्रम आहे कारण लहान मुलांची आपल्याला माहितीच आहे त्याच्याविषयी फार संवेदनशीलता आपल्या समाजामध्ये असते आणि जवळपास एकशे नऊ सर्जरी आम्ही याच्यामध्ये यावर्षी करणार आहोत त्यातला पहिला टप्पा म्हणजे चाळीस सर्जरीचा टप्पा चोवीस आणि पंचवीस तारखेला या ठिकाणी होत आहे मला असं आवाहन करावं वाटतं की जर काही बालक आपल्या समाजामध्ये असतील आणि ज्यांना ह्याची गरज असेल तर त्या बालकांनी त्वरित आमच्या कोणाशीही संपर्क साधावा आपल्याशी संपर्क साधावा आणि ह्या शिबिरामध्ये किंवा पुढील शिबिरामध्ये सहभागी होऊन ह्या शिबिराचा फायदा करून घ्यावा असं मी आ, आज या ठिकाणी आवाहन करतो डॉक्टर्स आम्हाला उमेश जी कर ते सुद्धा आता अपेक्षित आहेत येतील ते ते आपल्याशी बोलतील प्रणयजी ते आपल्याशी बोलतील राजनजी बोलतील तर याच्यामध्ये जे जन्मजात व्यंग असतात म्हणजे बऱ्याचदा जन्मजात हरणी असतो जन्मजात हायड्रोसिल असतं त्यानंतर फाटलेले ओट असतात टंग टाय असते टंग टाय म्हणजे जीभ खाली चिकटलेली असते ज्यामुळे मुलांना बोलता येत नाही व्यवस्थित तर अशा ह्या सर्जरी जे जन्म जन्मजात व्यंगाच्या सर्जरी ज्या आहेत काही तर त्याच्यावरती हे उपचार आहेत हायड्रोसिल हर्निया टंग टाय त्यानंतर फाटलेले ओट अशा ह्या सर्जरी उद्या आपण करत आहोत नमस्कार वासी एकनाथ ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त आमचे मित्र आणि बॅरिस्टर नागपय शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम सुरू झाला सहा वर्षापूर्वी उमेश गाळवणकर यांनी आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन डॉक्टर निगुळकर रोटरी क्लब ऑफ कुडाळ आणि सुशिला ट्रस्ट डॉक्टर अमेय देसाई डॉक्टर ओक या सगळ्या महान मंडळींना एकत्र घेऊन हा कार्यक्रम सुरू केला हे सहावं वर्ष आहे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लहान मुलांची जे आता डॉक्टरने सांगितले ते आजार जे असतात ते रिकवर करण्याचा प्रयत्न गरीब माणसांकडनं होत असतो पण त्यांना सपोर्ट कोणाचा मिळत नाही अशावेळी ही जी अडचण आहे ही अडचण अड़्चन... या अडचणीवर मात करण्यासाठी पहिलं पाऊल उचललं ते आमच्या उमेशने उचललं आणि ते चांगला कार्यक्रम असल्यामुळे रोटरी क्लबने त्याला साथ दिली डॉक्टरनी साथ दिली आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आता हे सहा वर्ष आहे मते बऱ्याच जणांचं रजिस्ट्रेशन पेशंटचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे डॉक्टरने मगाशी म्हटल्याप्रमाणे येत्या या वर्षभरात साधारण शंभर एक सर्जरीज अशा प्रकारच्या करणार आहेत आमच्या उमेशचे ॲक्च्युली कोविड टास्क फोर्सचे जे मेन आहेत डॉक्टर ओक हे आमच्या उमेशचे खूप जवळचे आहेत आणि त्यांच्या शब्दाखातर ते माझ्या मते यायला सुरू झाले होते आणि डॉक्टर अमेय देसाई आमचे मित्र करता। ते पण आमच्या रोटरीसाठी खूप खूपच सहकार्य करतात तर या सगळ्यांच्या वतीने आपण हे करतोय एक चांगला उपक्रम कुडातले सगळे आपण एकत्र येऊन करतोय त्यामुळे या उपक्रमाला ज्यांना कोणाला अजून गरज असेल अशा जे बिचारी छोटी मुलं जी आधारी असतील hmm. अशा प्रकारच्या सर्जरींसाठी आवश्यकता असेल तर त्याने निश्चित आपले डॉक्टर केसरे किंवा उमेश गाळवणकर किंवा अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी रहा अनंत टी अनंत प्या आनंदी रहा